विजया महेश जेडगुले आपल्या समोर उभी आहे ती शिक्षक दिनानिमित्त बोलण्यासाठी. आजचा दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा होतो आहे, याचा मला आनंदच आहे. कारण आम कारण प्रत्येकाचे सर शिक्षक त्या प्रत्येकाला नवनवीन शिकवत असतात. कारण गुरुजन नसते तर दिशा कोणी दाखवली नसते, आधार कोणी दिला नसता, आपल्या चुका कोणी दाखवल्या नसता. म्हणून प्रत्येक दिवस हा शिक्षक दिनच आहे. त्यांना आनंद वाटेल असं आपण वागूया. की जसे आमचे सहाणे सर नेहमी सांगतात की नेहमी सांगतात की कधी खोटं बोलायचं नाही, तर कोणी लहान म्हटलं तरी चालेल. आई वडील आई वडिलांनंतर आपली जास्त काळजी घेणारे शिक्षकच असतात. की जसे आमचे स माझी आई तर नेहमी म्हणते की सहाणे सर छान गायन करता, प्रभावी भाषण करता, तसे तुलाही करायचं आहे. तर या दिवशी आपण त्यांना शुभेच्छा नाही तर धन्यवाद देऊया. असे शिक्षक आम्हालाही लाभले आहे. असे शिक्षक मिळवण्यासाठी पुण्यवेय असावी लागते, ते भाग्यवान आपण सर्वजण. आजच्या दिवशी शिक्षक दिनानिमित्त मी आपली रविना रजा घेते. ज धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.